Hello friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तर आज आपण चाललोय पंढरपूरला.
सकाळची शांत हवा, रस्त्यांवरची हलकी गर्दी आणि मनातली भक्ती, हा प्रवास स्वतःमध्येच एक आनंद आहे. विठ्ठलाचं नाम घेत आपण पंढरपूरकडे निघालो आहोत. थोडं अंतर कापल्यावर आम्ही एका छोट्याशा हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी थांबलो. आणि मग थोड्या वेळाने आम्ही पोचलो विठ्ठलाच्या महाद्वारापाशी. पंढरपूरची ही पवित्र भूमी, इथे पाऊल टाकताच मनात एक विलक्षण शांतता उतरते. रस्त्यांवरील हरिनाम, भक्तांची गर्दी, विठुरायाच्या दर्शनाची ओढ, सगळं काही मनाला स्पर्शून जाणारं. दर्शनाच्या रांगेत उभं राहूनही थकवा जाणवत नाही, कारण प्रत्येक क्षणात भक्तीची, प्रेमाची एक वेगळीच अनुभूती. एक गोष्ट मात्र नक्की सांगावीशी वाटते, इतक्या पवित्र ठिकाणी स्वच्छता राखणं ही आपलीच जबाबदारी आहे. कृपया आपला कचरा हातातल्या पिशवीत गोळा करावा आणि दर्शन समाप्त झाल्यावर तो जवळच्या कचराकुंडीत टाका. आपण स्वच्छता पाळली तरच हे पवित्र ठिकाण पुढच्या पिढ्यांसाठी सुंदर राहील. दर्शन घेतल्यावर आम्ही एका सुंदर उद्यानात पोहोचलो. नदीचं शांत पाणी, सकाळ संध्याकाळच्या किरणात चमकणारी तिची वळणं, खरंच इथे बसून काही मिनिटं घालवली की मन अगदी प्रसन्न होतं. भक्त विठ्ठलाच्या चरणी जसं मन अर्पण करतात, तसंच चंद्रभागेच्या काठी बसणंही एक भक्तीचाच अनुभव वाटतो. पंढरपूरचं समाधानकारक दर्शन झालं.
यातून घडावी. 51 रुपये. तुमचं नाव काय?
आजचा संपूर्ण प्रवास भक्ती, शांतता, जबाबदारी आणि सुंदर क्षणांनी भरलेला होता.
आई वडिलांच्या नावानं 51 रुपये.
जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी विठ्ठल.